आपण बघतोय ती म्हणजे मुख्यमंत्री कदाचित याच महिन्यामध्ये राजीनामा देतील असं विधान ठाकरे गटाचे नेते Anant Geete यांनी केलेलं आहे. तर विधानसभा अध्यक्षांनी आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल दिला नाही, त्यांनी फक्त आजचं मरण उद्यावर ढकललं असंही गीते म्हणालेले आहेत. तर सुप्रीम कोर्टामध्ये शिंदेसह सोळा आमदार अपात्र होणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. विधिमंडळाच्या अधिकारावर अतिक्रमण नको म्हणून कोर्टानं निकाल दिला नव्हता, मात्र आता आमच्याच बाजूनं निकाल लागणार आहे असंही Anant Geete म्हणालेले आहेत.
मग त्या सोळा आमदारांना अपात्र करायच्या प्रकरणावर अध्यक्षांनी निर्णय दिलाच नाही आणि त्यांनी दोघांच्या याचिका फेटाळल्या. ना ते अपात्र झाले ना आपले आमदार अपात्र झाले, कुणालाही अपात्र त्यानं केलं नाही. याचा अर्थ निकाल दिला नाही. ते सर्वोच्च न्यायालय या महिन्यामध्ये घोषित करेल आणि ज्या क्षणाला सर्वोच्च न्यायालयाचा निकाल होईल, कदाचित त्याच्या अगोदरच मुख्यमंत्री आपल्या पदाचा राजीनामा देतील.